नमस्कार, आज आपण मागचा पुढचा दोन्हीही बोटनेक असलेला ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे, शोल्डर मुंड्याच्या मापात काय बदल केला गेला पाहिजे हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतला आहे. यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग इथे सोबत काढायचा आहे. इथे आपल्या मागचा पुढचा दोन्हीही बोटनेक आहे. बोटनेक म्हणजे छोटा गळा, तर त्याचं कटिंग इथे शिकणार आहोत. सुरुवातीला मी इकडनं हे 1 इंच अंतर आधी सोडून देणार आहे आणि मग पॅटर्न बनवणार आहे. आता इथे आपण 34 छातीच्या मापाचं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बोटनेकमध्ये शिवायचं आहे, कसं बदल करायचं ते बघणार आहोत. इकडनं 1 इंच अंतर सोडलं, खालच्या बाजूकडनं 1.5 इंच अंतर सोडलं. हे जे सोडलेलं अंतर असतं, बऱ्याच वेळेस बघा प्रिन्सेस कट ब्लाऊज अंगात घातल्यानंतर तरंगल्यासारखा होतो, तर तरंगल्यासारखा होऊ नये यासाठी हे अंतर आपल्याला सोडायचं आहे. दोन्ही बाजूला हे अंतर जे सोडलेलं आहे ते सोडून आपल्याला बाकीचं पॅटर्न इथे घ्यायचं आहे. आता हे 34 छातीच्या मापाचं आहे. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. सगळी मापं आपल्याला बोटनेक चार्टनुसार घ्यायची आहेत. आता 34 छातीचा आहे, इथे आपण शोल्डर घेणार आहोत 6.25 इंच. बोटनेकमध्ये शोल्डर मुंढ्याची मापं मोठी असतात, रेग्युलरमध्ये शोल्डर मुंढा कमी असतो आणि बोटनेकमध्ये जास्त असतो. तुम्ही जसं 6.5 पर्यंत शोल्डर मुंढा घेऊ शकता. इथे 6.25 इंचावर मुंढ्याचं माप टाकलं, पट्टीने हे अंतर जोडून घेते. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 34 छातीचा आहे, 8.5 इंच छातीचा चौथा भाग आला आणि 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि सरळ खाली करून घेतलं. इथे कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्न मध्ये टाकायचंच नाही, कंबर बारीक असो नाही तर जाड असो, कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये. आता मुंढ्याचे आकार देताना इकडे अर्धा इंचावर मार्किंग केलं, इकडे अर्धा इंचावर मार्किंग केलं. हे अंतर शोल्डर पर्यंत जोडून घ्यायचंय. हे मुंढ्याचे आकार देण्याची सोपी पद्धत आहे. दोन्ही बाजूला हे अंतर जोडून घेतलं. मग ही जी पहिले आपण मुंढा खुलीची रेष दिलेली होती तिथून आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. मी इथे बाहेरच्या बाजूला 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि ह्या आतल्या पॉईंट पासून 1 इंचावर मार्किंग केलं. आता बाहेर जो पॉईंट केलेला आहे तिथे आपल्याला हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे आणि हा पुढे जो आकार दिलेला आहे इथे आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेतलेली आहे 3.75 इंच. आता पुढचा पण बोटनेक आहे आणि मागचा पण बोटनेक आहे. पुढचा गळा आहे 4 इंचाचा, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 4.5 इंच.
इथे गळ्याला आकार दिला. त्यानंतर ह्या पॉइंटपासून आपल्याला टाकायचा आहे छातीचा 10वा भाग. छातीचा 10वा भाग येणार आहे 3.5 इंच. हे 3.5 इंचावर मार्किंग केलं आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 4.5 इंचाचा. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सची उंची बदलत असते, लक्षात घ्या. मग टक्सच्या दोन्हीही बाजूला सव्वा सव्वा इंचावर मार्किंग केलं. कप साईजनुसार तुम्हाला पफ किती खोलगट हवा आहे त्यानुसार हे सगळ्या मापांमध्ये बदल करायचा आहे. खाली हे अंतर इकडे जोडून घेतलं. त्यानंतर हा जो टक्स आपण आखलेला आहे तो इकडे जे 1 इंच वाढवलेला आहे तिकडे तिरकस जोडायचा आणि फिटिंगच्या बाजूकडे तिरकस जोडायचा आणि गळ्यापासून हे जे खाली अंतर वाढवलेलं आहे हे इथे तिरकस जोडून घ्यायचं आहे. मग आता आपल्याला प्रिन्स कटचा आकार द्यायचा आहे. आकार देत असताना मुंढ्यातून आपला हात अशा पद्धतीने गोलाकार फिरला पाहिजे. हा झाला आपला प्रिन्स कटचा आकार देऊन. मग आता याचं कटिंग करून घेऊया. कपड्यावर ठेवायचं कसं, कपड्यावर वाढवायचं कुठे हे देखील समजावून सांगते. आधी याचं कटिंग करून घेऊया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता पुढचा भाग जो आहे हा थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूया. मागच्या भागातून हा जो आपण इकडे 1 इंच आणि खाली 1.5 इंच वाढवलेला होता तो आपल्याला मागच्या भागातून काढून टाकायचा आहे. त्याची आपल्याला मागच्या भागात काही गरज नाही. हे जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त पुढच्या भागासाठी लक्षात घ्या. आणि हे आपण सोबत का काढतो, आपल्याला कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतो म्हणून आपण मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग आपण सोबत काढत असतो. हे आता आखून घेतलं टेपने, पट्टीने जोडून घेऊया आणि कट करून टाकूया. मागचा पुढचा ज्यावेळेस तुम्हाला बोटनेक घ्यायचा आहे त्यावेळेस शोल्डर मुंढ्याच्या आकारात बदल करा, नाहीतर तुमचा ब्लाऊज गळ्यामध्ये खेचल्यासारखा होणार आहे. जेवढा छोटा गळा तेवढं शोल्डर मोठं घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता बघा, म्हणजे छोटे छोटे बारकावे जे सांगितले जातात ते तुमच्या लक्षात येतील. आता इथे पुन्हा आपल्याला गळाखोलीचं अंतर टाकायचं आहे. 3.75 इंच गळाखोलीचं अंतर घेतलं. मागच्या गळ्याची उंची पण 4 इंच आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं, 4.5 इंच. इथे गळ्याला आकार दिला. टक्सचं शिवण करताना शोल्डरचा मध्य करा किंवा आडवा टक्स आपण 4.5 इंचावर घेणार आहोत आणि उभा टक्स आपण 5 इंचाचं घेणार आहोत. टक्सचं शिवण करताना पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाचं शिवण झालं पाहिजे.
आता याच्यानंतर पुढच्या भागाचं कटिंग करूया आणि कपड्यावर ठेवायचं कसं आणि वाढवायचं कुठे ते समजावून सांगते. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता करूया पुढच्या भागाचं कटिंग. मुंढ्याचा आकार कापून घेऊया. गळ्याचा आकार कापूया. हे साईडला जे वाढवलेलं आहे तितकंच ते कापून टाकूया. हा जो टक्स आपण वाढवलेला होता तो कापायचा आहे. आता हा जो कट केलेला आकार आहे हा काढून टाकायचा आहे, म्हणजे शिवल्यानंतर आपल्या इथे खोलगट पफ छान तयार होईल. हे झालं आपलं पुढच्या भागाचं हे कटिंग तयार. आता ज्यावेळेस आपल्याला हे कपड्यावर ठेवायचं आहे, वाढवायचं कुठे हे लक्षात घ्या. जोडल्यानंतर आपल्याला शिलाईमध्ये कपडा कमी पडू नये, त्यामुळे इकडची बाजू आणि इकडची बाजू ही पूर्ण बाजू अर्धा अर्धा इंच कपड्यावर वाढून घ्यायची आहे. म्हणजे जोडल्यानंतर आपल्याला फिटिंग करताना मुंढा कमी पडणार नाही, प्रॉपर व्यवस्थित ब्लाऊज आपला कटिंग आणि शिवण होईल. त्यामुळे कपड्यावर अशा पद्धतीने वाढवा आणि पेपरवर कटिंग जे वाढवलेलं आहे ते कपड्यावर तुम्ही वाढवा. पेपरवर वाढून दुसरा पेपर एक्स्ट्रा कटिंग करून घेतलं तरी देखील चालेल किंवा डायरेक्ट कपड्यावर कटिंग वाढवलं तरी देखील चालेल. याला तुमच्या कोणत्याही प्रकारची आवडीची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार कोणत्याही प्रकारची बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.